तर असं मला जाणवलं की भाजपसारखा पक्ष आणि जे आमदार आम्हाला लाभले हे भूतो ना भविष्यात असे आमदार कुठेही नाहीत.
हां बरं.
ठीक आहे. आणि आमचे प्रभाग क्रमांक सोळाचे एकता दड्डीकर सुशिक्षित, महिलांचे हे प्रॉब्लेम जाणून घेणारे सुशिक्षित आहेत, त्यांचे परिचय बरेच येणं जाणं असतंय.
हां हं.
सत्ता आमची गल्लीपासून जर आता दिल्लीपर्यंत आहेच काय, तर ही चंदगडची सत्ता भाजपच्या हाती गेली तर एकदमच त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात विकासाच्या उद्देशातून बरा होणार.
हां बरं.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीत आमदार शिवाजीराव पाटील यांच्या विकासामुळे व इतर सामाजिक कार्यामुळे भाजपच्या सर्व उमेदवारांना व नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील कानेकर यांना बळ मिळाले आहे. तर प्रभाग सोळामध्ये देखील एकता दड्डीकर यांना देखील भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. नक्की कशा प्रकारे नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत चंदगड येथील प्रभाग क्रमांक सोळामध्ये. प्रभाग क्रमांक सोळामध्ये भाजपाचे उमेदवार एकता दड्डीकर यांचा इथे जोरदार असा प्रचार सुरू आहे. हरेक अ, घराघरात त्यांना एक स्वागत केले जाते, त्यांना चांगला असा प्रतिसाद भेटत आहे. याच अनुषंगाने आपल्यासोबत अ, काही अ, त्यांच्यासोबतचे काही प्रमुख हे आहेत. आपल्यासोबत सध्या भाजपचे युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष शिवणेकर साहेब आहेत. अ, शिवणेकर साहेब, काय सांगाल, तुम्ही मागील काही दिवस अ, प्रचारात फिरत आहेत, कशा प्रकारे एकता ताईंना प्रतिसाद भेटत आहे, नेमकं काय सांगाल?
एकंदरीत आमचे तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेली पाच वर्षापासून भाजपचं काम करतोय.
हां हां हां
तर असं मला जाणवलं की भाजपसारखा पक्ष आणि जे आमदार आम्हाला लाभले हे भूतो ना भविष्यात असे आमदार कुठेही नाहीत.
हां बरं.
जी आम्ही त्यांच्यावर राहतो, त्यांचा सहवास, जेवायला सुद्धा त्यांना टाईम नसतो, एवढी जी त्यांची धावपळ आणि जे लोक त्यांच्याकडे कामासाठी येतात, असे याच्यामागचे कुठल्याही आमदारने लोकांच्या समस्या पार पडले नाहीत.
हं. बरं. बरं.
सकाळी सात वाजल्यापासून रात्री तीन वाजेपर्यंत जागे असतात आणि त्यांच्या कामाच्या याच्यामुळे आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला.
हां हां हां
आजसुद्धा आम्ही भाजपमध्येच आहे. आणि आमचे सुनील दादा कानेकर ते तरी एकदम साधा सरळ माणूस, त्यांची खात्री आहे निवडून येणार आहे शंभर टक्के आहे.
हां बरोबर.
आणि आमचे प्रभाग क्रमांक सोळाचे एकता दड्डीकर सुशिक्षित, महिलांचे हे प्रॉब्लेम जाणून घेणारे सुशिक्षित आहेत, त्यांचे परिचय बरेच येणं जाणं असतंय, त्यामुळे आम्ही त्यांना मोठ्या बहुसंख्येने विजय करायचा आमचा प्रयत्न चालू आहे.
हां हं. बरं. बहुमताने. हं. मी काय बोलतोय, मागील अ, जी निवडणूक झाली त्यावेळी भाऊ आमदार नव्हते आणि ह्या निवडणुकीला भाऊ आता आमदार झालेले आहेत.
आमदार नव्हते,
म्हणजे बऱ्यापैकी चंदगडमध्ये काहीतरी चित्र बदललेलं आहे, वा- राजकीय वातावरण असेल आणि विकासच असेल, मग कितपत विश्वास वाटतो आता भाऊ आमदार झाल्यावर काय होईल चंदगड नगरपंचायतमध्ये नेमकं?
चित्र बऱ्यापैकी भरपूर बदललं.
आमदार होण्याच्या अगोदरच त्यांनी अ, बरेच निधी आम्हाला दिले.
बरोबर.
आणि आता आमदार आहेत आणि सत्ता आमची गल्लीपासून जर आता दिल्लीपर्यंत आहेच काय, तर ही चंदगडची सत्ता भाजपच्या हाती गेली तर एकदमच त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात विकासाच्या उद्देशातून बरा होणार.
हां, बरं बरं बरं. तसेच आपल्यासोबत अ, दड्डीकर सर आहेत. अ, दड्डीकर सर, काय सांगाल, तुम्ही देखील मागील दोन तीन दिवस या जेव्हापासून तुम्हाला भाजपकडून तिकीट भेटलेलं आहे प्रचारात फिरत आहे, कशा प्रकारे जनतेचा प्रतिसाद आहे, काय वाटतं नेमकं?
आता भाऊने एक अजेंडा आणलेला आहे की अ, आपल्याला शाश्वत विकास आणायचा आहे. तोच प्रयत्न प्रत्येक गल्लीपासून अ, दिल्लीपर्यंत त्यांनी जो अजेंडा आणलेला आहे त्याचाच अ, आम्ही प्रयत्न करत आहोत त्यांच्यापर्यंत पोचवायचा.
हां हां
आणि आता विश्वास आहे लोकांना की भाऊ आपल्या अ, प्रत्येक गो- जी आहे गोष्टी त्या पूर्ण करतील. आणि आता असा असा प्रतिसाद मिळतोय की लोक म्हणतायत की आपल्याला ह्या वेळेला अ, भाजप सत्तेत आणायचं आहे, नगरपंचायतला झेंडा हा भाजपचा अ, लागेल अशी आमची अ, इच्छा आहे आणि अपेक्षा पण आहे लोकांकडून, पण ती जरूर पूर्ण करेल ही जनता असं मला वाटतंय.
हां, धन्यवाद. काय वाटतं, आता मागील दोन तीन दिवस तुम्ही भाजपच्या चिन्हावर तुम्ही आता फिरत आहे, नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहेत, कशा प्रकारे प्रतिसाद भेटत आहे?
आमदार शिवाजीराव पाटील भाऊंच्या आणि नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुनील दादा काणेकर त्यांच्या पाठिंब्यामुळे बऱ्याच लोकांचा, म्हणजे विभागात फिरणाऱ्या प्रत्येक महिलांचा किंवा ज्येष्ठ नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे.
चांगला सपोर्ट.
धन्यवाद ताई.